आपण बघतो की सुरुवात सुरुवात करणंच खूप महत्त्वाचं असतं या व्यवसायात.
हा, सुरुवात करणं महत्त्वाचं आणि छोटी सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. माझं 21व्या वर्षी लग्न झालं, गाया बघून मला पोरगी दिली.
हं, हं, हं.
मेन
व्यवसाय निवडताना कशा प्रकारे निवडावा, त्यामध्ये काय बघून निवडावं?
म्हणजे एका ठिकाणी मी बघितलं होतं, बाहेरनं चारा टाकायचा आणि आत चारा परत मी केलं तर काहीच अडचण नाही.
हं, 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 हं. दादा नमस्कार.
नमस्कार,
मला पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
माझं नाव ऋषिकेश राजेंद्र साबळे, तालुका जिल्हा सातारा, राहणार शिवतर.
हं, हं. गाव? हं. तर मला सांगा, आपल्याकडे प्रचंड व्यवसाय आहेत, पण तुम्ही दूध व्यवसाय करायचं का ठरवलं पहिल्यांदा सांगा.
मी 6 वर्ष झालं दूध व्यवसाय करतो.
हां.
तर शिक्षण घेऊन नोकरी करण्यापेक्षा धंदा कधी बी ऐकत नाही, त्यासाठी मी दूध धंदा निवडला.
हं, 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 हं,
माझ्याकडे आधी म्हशी होत्या. म्हशी गाभण काळ भाकड काळ जास्त दिवस होत होता त्यांचा, त्याच्यामुळं परत एक गाय घेतली.
हं,
एका गायच्या नंतर 10 गाई केल्या.
हं, हं. किती वर्ष झाले तुम्हाला या व्यवसायात?
6 वर्ष झाली.
6 वर्ष झाले. मग अनुभव कसा आहे या व्यवसायाचा तुम्हाला?
अनुभव काय चढ उतार राहतोयच दरात दुधात.
हं, हं,
आत्ता दूध माझं कमी आहे, पण आत्ता ह्या महिन्यापासून परत दूध चालू होईल.
हं, हं.
6 गाया परत चालू होतील.
आपल्या आत्ता गोठ्यामध्ये एकूण मिळून गाय किती आहेत?
10 गाय येते.
10 गाय आहेत. आणि एकूण दूध किती निघतं दिवसाचं?
आत्ता दूध दिवसाचं 40 लिटर, 3च गाया चालू आहे ती.
हं, 40 लिटर. आणि तुम्हाला दर किती मिळतो?
आत्ता 35-36 रुपये दर आहे.
मग साधारणतः उत्पन्न किती निघतं महिन्याकाठी?
महिन्याकाठी आत्ता 40-1 हजार रुपये उत्पन्न निघतं.
आणि त्यामागे खर्च अंदाजे किती होत असेल?
खर्च 15-1 हजार रुपये खर्च होतो.
हं. तर मला हं, हं.
आता वैरण घरची आहे ना, त्याच्यामुळं.
तर मला सांगा की पहिल्यांदा सांगा की आता तुमचा हा गोठा मी बघतोय, प्रशस्त गोठा आहे. ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केलेली त्यावेळेस किती गायपासून सुरुवात केलेली म्हटला?
एक गायपासून सुरुवात केली होती.
एक गायपासून केली. त्यावेळेस गोठा तुमचा कसा होता?
गोटा खाली कोबा पण नव्हता, मुरुम टाकून सुरुवात केली होती.
हं, हं,
या आत्ता परत वाढवला, परत मुक्त गोठा केला.
हं,
मुक्त गोठा दिवाळीच्या पुढं ओपन करतो आपण.
हं. आत्ता हा जो गोठा तुम्ही बांधलेला आहे त्याला एकूण मिळून खर्च कधी आला आणि कधी बांधलं तुम्ही हे?
ही आता थोडं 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 बांधत गेलो आपण.
हं.
साधारण 7 ते 8 लाख रुपये खर्च आला.
त्यासाठी जे भांडवल असतं ते कुठून गोळा केलेलं तुम्ही?
नाही ना, ह्याच व्यवसायातनं थोडं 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 थोडं, एकदम नाही केलं, थोडं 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 करत व्यवसाय चालू केला.
हं, हं. तर मला सांगा, तुम्ही एक गाय घेतली, ती गाय कशी घेतली आणि त्या गायीमध्ये काय बघून घेतलेलं तुम्ही?
गाई मी एक बनवडीतनं गाई घेतली होती.
हं,
गाई इली 10-10 लिटर गाईला दूध चालू होतं.
हं,
त्या गाईच्या नंतर बाबा आपल्याला परवडतं आहे,
हं,
त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू गाया वाढवत गेलो.
हं,
आता ही 3 गाया तर 4 गाया घरच्याच तयार झाल्यात.
हं. चार गाय घरच्या तयार झाल्यात. सगळ्यात जास्त दूध कोणती गाय देते तुमच्या ह्याच्यात?
तर सगळ्यात जास्त आता ही काही 2 ते 4 नंबरची देते, 5 नंबरची
4 नंबरची. साधारणतः किती देते दूध ते?
26 एक लिटर दूध देते.
26 एक लिटर. दूध व्यवसायात जर बघायला गेलं तर सगळ्यांना वाटत असतं की आपल्याकडे दुधाची गाय असावी. मग गाय किती लिटरची गाय आपल्याला या व्यवसायात परवडते?
10 लिटरची 20 लिटर दिवसाला दूध देणारी गाय परवडते.
हं,
आजार नसतो,
हं,
अजून चांगलं आरोग्य राहतं.
हं,
20 लिटर गाय दूध देणारी चांगली.
हं, हं. तर मला पहिल्यांदा सांगा की तुमच्या एवढ्या मोठ्या गायींचं चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं दररोज?
अर्धा एकर हत्ती घास आहे आणि ऊस काय डेअरी घेते त्यातनं ऊस घ्यायचा विकत शेतकऱ्यांचा.
हं, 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 हं. शेतकऱ्यांचा विकत घेता.
हा विकत घ्यायचा ऊस, हत्ती घास, मका असती, मुरघास, कडबा.
म्हणजे साधारण हं, हं, हं. किती जागेत तुम्ही चाऱ्याचं नियोजन केलं आहे स्वतःचं घरी?
1 एकर आहे.
1 एकर. आणि विकतचा किती टक्के असतो साधारण?
25% विकतचं असतं.
25-1% विकतच असतो. मग तुम्ही काय सांगाल की आपल्याला विकतचा चारा घेतलेला परवडतं का आपल्या स्वतःच्या जमिनीत असलेलं ठीक आहे?
नाही नाही, विकतचा चारा घेऊन बी दूध धंदा परवडतो.
हं. कशा प्रकारे सांगाल तुम्ही ते?
आता एक अर्धा एकर क्षेत्र घेतलं ऊसाचं तर डेअरीवाले 2-2 साऱ्या देतात प्रत्येकाला.
हं, हं,
तर अर्धा एकर एक 30,000 रुपयाला घेतलं, 30 साऱ्या असल्या तर ती 1000 रुपयाला सरी बसती.
हं, हं, हं,
एक सरी 15 दिवस जाते,
हं, हं,
त्यामुळं 2000 रुपये महिन्याला ऊसाला जाते ती.
हं, हं. मग आता चाऱ्याचं तर झालं, खुराकाचं व्यवस्थापन कसं असतं गोठ्यामध्ये? काय काय असतं खुराक?
गुळपेंड आहे, भुसा आहे आणि बारली.
हं, हं. साधारणतः किती तुम्ही दिवसात किती वेळा खुराक ठेवता?
सकाळ आणि संध्याकाळ.
माप किती असतं त्यांचं खुराकाचं?
10 लिटर गाईला दूध देत असेल तर साधारण 4 किलो खुराक, 4-4.5 किलो.
हं, हं. तुम्ही जसं की सुरुवातीला म्हटला की गोठ्यावर सुरुवातीला मी खर्च केला नाही, गाईमधूनच सुरुवात करून परत आम्ही त्यामध्ये इन्व्हेस्ट करत गेलो.
हो.
तर मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही सुरुवात नवीन गोठा बांधायला सुरुवात केली त्यावेळेस कुणाचं मार्गदर्शनाखाली तुम्ही सगळं गोठ्याचं नियोजन केलं बांधताना?
नाही ना, कोणाचं मार्गदर्शन नाही, माझा मीच बांधला.
हं. कुठे बघितलेलं तुम्ही असं असं आपल्याला गोठा?
यूट्यूब, हा यूट्यूबला ह्याला बघून
हं.
गव्हाणीचं बांधकाम कसं केलं आहे? साधारणतः खालून उंची किती आहे आणि आतील अंतर किती आहे?
खाली उंची आहे 3 फुटाची आहे गाऊन, आतल्या आत 2.5 फूट आहे.
हं, हं, हं. आणि त्यांना मागे किती जागा ठेवण्यात आली आहे?
ही 14 फूट जागा आहे.
हं.
जागा
आणि एका गायीमधील अंतर दोन गायीमधील 4 फूट अंतर राहते.
4 फूट.
तर मला सांगा, आतापर्यंत तुम्ही किती वर्ष झाले हे व्यवसाय करता?
6 वर्ष झाली.
या 6 वर्षात तुम्हाला या व्यवसायाबद्दल कोणत्या कोणत्या अडचणी आल्या त्या मला या व्यवसाय करताना?
सुरुवातीला खाली कोबा नव्हता तेव्हा मस्टडीज होणे, आजारी पडणे, परत कोबा, परत आलं मॅट.
हं, हं, हं,
मुक्त संचार गोटा केल्यानंतर काहीच अडचण नाही.
हं,
मुक्त संचार गोटा केल्यानंतर आजारच नाही, म्हणजे डॉक्टर फक्त आपलं सिमेज दिलं आहे, बाकी नाही काय अडचण.
हं, हं, हं. बरं. घरगुती तुम्ही कोणते उपचार करता?
नाही घरगुती उपचार नाही, काय होतच नाही आपल्या ह्याला.
घरगुती नाही. हं,
बाहेर मुक्त गोट्यात गेले ना की आजारच नाही.
हं. मग आता या 6 वर्षात कोणते आजार आले का गोठ्यामध्ये?
नाही, लंपी बिंपी काय नाही. डॉक्टर विशाल नलगे म्हणून बनवली जाते, चांगलं शिमेस,
हं, हं,
एका शिमेसमध्ये गाभण, त्याच्यामुळे काय अडचण आली नाही.
हं. तर मग तुम्ही पूर्ण गोठ्याचं नियोजन कसं करता? दुधाच्या गाई कुठं असतात आणि गाभण गाई यांचं नियोजन कशा प्रकारे असतं?
नाही ना, दूध आणि गाभण एकत्रच असते ते.
त्यांचं खुराकाचं आणि चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं?
हा हां, वेगवेगळं असतं, चारा एकसारखाच असतो, खुराक फक्त वेगवेगळं.
हं. तर मला शेवट मला हे सांगा की हा व्यवसाय तुम्हाला कसं वाटतं? या व्यवसायाचं भविष्य कशा प्रकारे असू शकतं?
ह्या व्यवसायात नाही म्हटलं तरी ह्या महिन्यात 3 रुपये वाढले,
हं,
अजून 40 रुपयेवर जर गेला तर काय अडचणच नाही.
हं, हं,
त्याच्यामुळे हा व्यवसाय चांगला आहे, तरुणांनी व्यवसाय केला पाहिजे.
हं, हं. आणि त्यासोबतच मी बघतोय की आपल्या गोट्यामध्ये एक देशी गाय पण ठेवण्यात आली आहे.
हो,
त्यामागचं कारण कसं?
देशी गाई नव्हती जितके दिवस, पण बऱ्याच जणांच्या गोट्यात देशी गाई म्हणून मी पण आणली.
हं,
मला पण नात नाही, पण तरी पण मी ठेवली.
हं, हं.
आता ती बी 7 महिन्याची गाभण आहे.
आपण बघतो की प्रत्येक तरुणाला वाटतं की व्यवसाय करावा, व्यवसाय करावा. त्याच्या डोक्यात अनेक प्रश्न असतात की हा व्यवसाय करू का हा व्यवसाय करू, आणि त्याच्याबद्दल त्याला निगेटिव्ह पण काही गोष्टी ऐकायला मिळतात. मग त्याबद्दल तुम्ही कशाप्रकारे सांगाल? व्यवसाय निवडताना कशाप्रकारे निवडावा, त्यामध्ये काय बघून निवडावं?
व्यवसाय करताना छोटा व्यवसाय करावा, त्यातनं उत्पन्न वाढत वाढत गेल्यानंतर मोठा व्यवसायाला सुरुवात करावी.
हं, हं. तुमचं पुढचं प्लॅनिंग काय असणार या गोट्यामध्ये?
आता ह्या गोट्यात आपलं असं नियोजन आहे, पुढल्या वर्षी ही अख्खं मुक्त संचार गोटा पॅक करायचा आहे आणि एक 15 गाई ठेवायचे.
हं, हं, हं. मुक्त हं,
15 गाई मुक्त संचार गोट्याला वरनं सगळं शेडनेट मारायचे, जेणेकरून उन्हाळा पावसाळा हिवाळा गाई बाहेरच राहिले पाहिजे, आजार नाही काय नाही काय नाही.
हं. काही आधुनिकता वगैरे आणण्याचा प्रयत्न करणार आहे का तुम्ही?
नाही आत्ता तर सध्या काय नाही.
एवढ्या गोठ्यामध्ये आपल्याकडे एवढ्या गायी आहेत. दूध काढण्यासाठी मशीनचा वापर केला जातो का?
मशनीचा हो.
त्याचा आपल्याला कशा प्रकारे फायदा मिळतो आणि किती बकेटची मशीन आहे?
तर 3 आपल्याकडे 2 बकेटची मशीन आहे. जिथं माणसांना का अर्धा तास धार काढायला लागला तिथं 20 मिनिटात 15 मिनिटात धार होती.
हं, हं. म्हणजे दूध मशीन ज्यावेळेसपासून आली त्यापासून खूप फायदा झाला.
आल्यापासून माणसांचा फायदा आहे.
बरं, बरं, बरं. चालेल. आणि आता मला सांगा, की तुम्ही स्वतः या व्यवसायात स्वतः काम करता की तुमच्यासोबत अजून कोण-कोण असतं?
नाही, मुक्त संचार गोटा असल्यानंतर मी एकटा हँडल करतो.
हं,
आज जेव्हा जूनच्या 15 तारखेला पाऊस लागतो तेव्हापासून आत घेतो, तेव्हा माझी पत्नी आणि मी दोघं व्यवसाय करतो.
हं. तर तुम्ही म्हणताय की मी मुक्त संचार गोठा गोठ्याचं चालू केलं. तर मुक्त संचार गोठ्याबद्दल मला सांगा, की मुक्त संचार गोठ्यामुळे आपल्याला दूध व्यवसायात कसा आणि कशा प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होतो?
मुक्त संचार गोट्यामध्ये दूध 1 लिटर तरी वाढतं, कारण व्यायाम होतो, पचनक्रिया त्यांची चांगली होती आणि त्यांना जेव्हा तहान लागेल तेव्हा ती येऊन आपापलं पाणी पितात.
हं, हं, हं. एकूण किती जागे तुमचं गोठ्याचं आणि मुक्त संचार गोठ्याचं व्यवस्थापन आहे?
मुक्त संचार गोट्याचं 2.5 गुंठ मुक्त संचार गोटा आहे, एक 13-14 गाई आरामशीर बसते.
हं, हं, हं. आणि गोठ्याचं व्यवस्थापन किती जागेत आहे?
हे आत्ता 5 गुंठ्यात आहे सगळं.
5 गुंठ्यात. लांबी रुंदी किती आहे साधारण?
आयला साधारण मुक्त संचार गोटा 40 बाय 80च आहे आणि तिकडे एवढीच जागा इकडे शिल्लक आहे, म्हणजे गंजीला म्हणा मुरगासाला म्हणा.
हं, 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 हं. आणि तर मला आता सांगा, की तुमचा दिवसभर म्हणजे सकाळपासून उठल्यापासून कसं तुमचं शेड्यूल असतं दिवसभराचं?
तर मी इथं सकाळी 5:30 वाजता येतो.
हं,
5:30 वाजता आलं की कुठे टाकायची, कुठे टाकली की खुराक ठेवायचं, त्याच्यावरच खुराक टाकायचं वैरणीवरच.
हं, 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 हं,
खुराक टाकली की शेण पत्नी काढते,
हं,
शेण काढली की धारा काढायच्या, धारा काढल्या की पाऊस असू द्या थंडी असू द्या रोज गाई धुवायच्याच.
हं, हं,
आणि मग घरी जाऊन नाश्ता करून वैरण आणून एक 10 वाजते साधारण.
हं,
10 वाजल्यानंतर मग दिवसभर मोकळाच असतो 4पर्यंत. 4 वाजता परत कुट्टी करायची, वैरण टाकायची 5:30ला, खुराका टाकायची, धारा काढायच्या,
हं, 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 हं.
दररोज धुणं किती महत्त्वाचं आहे गायींना?
हां, रोज आपण आंघोळ रोजच करतो, कंटाळा आला की आंघोळ केली की फ्रेश होतो.
हं,
तशीच गाई बी रोज तिला एक धुतली तर ती फ्रेशच राहते.
हं, हं, हं,
आणि अडचण काय बाबा, तिला कुठं गुचडी झाली का, कुठं तिला जखम झाली का, रोजच्या रोज कळतं.
हं, हं, हं. तर मला सांगा की चारा दिवसातून तुम्ही किती वेळा टाकता?
सकाळी 5:30ला, संध्याकाळी 5:30ला, दोनच टाईम चारा.
2च टाईम चाऱ्याचं नियोजन आहे.
आणि लगेच पाणी पाजतो, कारण मुक्त संचार गोट्यात ला सवय लागली ह्यांना की खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं.
हं. पाणी प्यायची.
त्याच्यामुळं खाल्लं वैरण खाल्ली धार काढली की लगेच पाणी पाजतो.
हं. हं, हं. बरं, बरं, बरं. आणि मला सांगा की तुम्ही जसं की मी मगाशी खुराकाचं विचारलं, त्यामध्ये तुम्ही म्हटलं की मी बार्लीचा वापर करतो. त्या बार्लीच्या वापराबद्दल काय सांगाल तुम्ही?
बारली आत्ता कसं आहे, मध्ये दर कमी होता, खोराकांचं दर वाढ, आत्ता खोराकांचं दर कमी झाले.
हं,
ते बारली घातलं की दूध वाढतं.
हं, हं, हं,
आणि मला तर अडचण आली नाही कधी काही गाभणं राहायला.
हं,
डॉक्टर म्हणजे एक नंबर डॉक्टर, काहीच अडचण नाही.
हं,
जरी आपण नसलो बाबा गावाला गेलो काय झालं तरी डॉक्टर स्वतःहून शिमेज देते, ती कांडी ठेवते, बाबा सांगते ते असं असं केलंय.
हं, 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 हं,
त्यामुळे काहीच अडचण येत नाही. शिमेसला बी काही अडचण येत नाही आणि कशालाच नाही.
हं. बार्लीचे काही साईड इफेक्ट्स तुम्हाला जाणवतात का?
नाही काय नाही काय नाही काय नाही नाही काय.
नाही काय?
आता एक माझा मित्र आहे शुभम, डॉक्टर शुभम पवार म्हणून, आम्ही क्लासमेटच आहे.
हं, हं,
त्याच्या मार्गदर्शनाखाली एक कालवड तयार केली, ही 3 नंबरची.
हं, हं,
11 महिन्यात गाभण राहिली.
हं,
आता परत गाभण आहे 3 महिन्याची.
हं,
तिनं पहिला रोला 10-10 लिटर दूध दिलं.
हं.
म्हणजे ह्या दुपत्याला अजून 12-13 12-13 लिटर दूध दिलं पाहिजे हे आत्ता दुसऱ्या दुपत्याला.
पहिलं. हं, हं, हं. त्यासोबतच मी बघितलं की आपल्या गोट्यामध्ये पंढरपुरी जातीची एक म्हैस पण ठेवण्यात आली आहे. त्यामागचं कारण काय? तिचं दूध, तिचं नियोजन कसं असतं?
ती 10 वर्ष झाली म्हैस आहे दावणीला.
हं,
तिच्याशिवाय दूधच खात नाही ती घरी पण.
हं,
गाईचं दूध म्हणजे बारीक आत्ता पोरं आहे ती,
हं.
तीच खाते ती. बाकीचं आम्हाला सगळ्यांना दूध संध्याकाळचं लागतंच.
तर मला शेवटला हे सांगा की एवढा सगळा तुम्ही व्यवसाय करताय, या व्यवसाय करण्यामुळे तुमच्या या 6 वर्षात व्यवसाय करण्यामुळे काय काय बदल झाले जीवनात तुमच्या?
मेन म्हणजे माझं 21व्या वर्षी लग्न झालं, गाया बघून मला पोरगी दिली मेन म्हणजे.
हं, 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 हं,
त्याच्यावर एवढा गोठा बांधला मी 7-7.5 लाखाचा. मी माझं लग्न केलं.
हं,
माझ्या मित्राचं
हं,
लग्न केलं, ह्या वर्षी माझ्या बहिणीचं लग्न केलं
हं, हं.
ह्या दूध व्यवसायाचं.
दूध व्यवसाय फक्त. आपण बघतो की सुरुवात सुरुवात करणंच खूप महत्त्वाचं असतं या व्यवसायात.
हा, सुरुवात करणं महत्वाचं आणि छोटी सुरुवात करणं महत्वाचं आहे.
हं,
जर तुम्ही एकदम 10 लाखाचं गोठा बांधला, 10 लाखाच्या गाया आणल्या, व्याजावरच माणूस मरतोय.
हं, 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 हं. यासाठी बरोबर.
फायदा काय, ते व्याजच घेते सगळं.
यासाठी तुम्ही कुठल्या योजनेचा वगैरे लाभ घेतला का?
नाही, एकदाच घेतला होता
हं,
पंचायत समितीच्या गायांचा, अनुदान आलं त्यांना 25-25 हजार रुपये
हं, हं,
2019 2019ला अर्ज दिला होता, आत्ता 22-23ला त्यांनी हे वाटप केलं.
हं, हं, हं. त्यासोबत आता मी बघतोय की बऱ्याच ठिकाणी चाऱ्यासाठी कुट्टीची व्यवस्था व्यवस्था केलेली असते. पण मी जेव्हा इथे आलो त्यावेळेस कुट्टीचं थोडं वेगळ्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. त्या कुट्टीबद्दल मला सांगा. ते म्हणजे बाहेरून चारा टाकायचा आणि आतून आपल्याला कुट्टी होऊन येते. त्याबद्दल काय सांगाल?
कुट्टी पहिले आपली अशी आडवी होती. कुट्टीच सांगतो तुम्हाला, मी एक मित्रानं मला खोंड दिला होता खिला, आणि खोंड बोलावलं की मागं यायचा.
हं, हं, हं,
त्याला म्हणलं येऊ आपल्याला नात काही चांगला नाही.
हं,
आणला होता मी किती 10-11 हजार रुपयाला, ती विकला 24,000 रुपयाला.
हं, हं,
आणि म्हणलं हे काही खरं नाही, आपलं विकून टाकावं. गिरायकाला 24,000 रुपयाला 24,000ची ती कुट्टी आणली, कुट्टी नव्हती.
हं, हं,
परत गेल्या वर्षी जरा काम केलं तर म्हणलं एकदा एका ठिकाणी मी बघितलं होतं, बाहेरनं चारा टाकायचा आणि आत चारा, परत मी केलं तर काहीच अडचण नाही.
हं, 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 हं. त्याच्यामुळे कसा फायदा मिळतो आपल्याला?
फायदा म्हणजे कुट्टी बी आत राहते शाबूत, चारा आणलेला उचलायला लागत नाही, चारा आणलेला तिथं लावलेला डायरेक्टच आत जातोय.
हं, हं. की वर्षाकाठी तुमचं शेणखत किती निघतं?
माझं वर्षाकाठी गेल्या वर्षी आहे ना 22 टेलर शेणखत निघाले.
22 टेलर. आणि तुम्ही स्वतः घरगुती वगैरे वापरता का शेतात वगैरे?
हो, घरगुतीच वापरतो, कारण हे मुक्त गोट्यातलं शेणखत विकायला परवडत नाही, कारण मुतारी त्यांच्या पायानं भुगा होऊन रानात टाकलेलं उत्पन्न डबल उत्पन्न निघतंय.
हं, हं, हं.
मी हत्ती घासाला बी दरवर्षी हत्ती घासाला शेणखत टाकतो.
हां. चालेल. दादांनी खूप सुंदररित्या त्यांचा अनुभव आपल्यासोबत शेअर केला. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. दादा खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितल्याबद्दल आणि तुम्हाला हा 6 वर्षाचा तुम्ही अनुभव तुम्ही सर्वांना सांगितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.